आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 34मध्ये महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका घोषित झाल्यानंतर परिसरामध्ये ज्यांना 5 वर्ष सत्ता दिली त्या सर्व सत्ताधिकाऱ्यांनी लाईट देतो, पाणी देतो, मीटर देतो ह्याच घोषणा अजून होत आहेत. माझ्या या प्रभागामध्ये नरे भाग येतो जो नव्याने समाविष्ट झाला आहे. त्या भागामध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर त्या नरे भागामध्ये आज लाखो रुपयाचं बिलं या ठिकाणी सोसायटीमध्ये टँकरच्या माध्यमातून लोकांना लागतात. सर्वात मोठी समस्या आहे. त्यानंतर माझ्या धायरी भागात तुम्ही पाहिलं असेल तर या भागात DP road नाही आहे, पर्यायी रस्ते नाही आहेत. आज धायरी फाटापासून धायरी गावापर्यंत एक एक तास नागरिकांना लागत आहेत. त्यानंतर सर्वात मोठी समस्या माझ्या नवीन जो प्रभाग आहे वडगाव बुद्रुक, ते BDPची मोठी समस्या आहे. प्रॉपर्टी कार्ड लोकांची होत नाही आहेत, लोकांना आपले घरं स्वतःची बांधता येते, घरी झाले त्याच्यावर कारवाई होत आहे. त्यामुळं माझी सर्व या जनतेला विनंती आहे की आपण ज्यांना 2017ला ज्यांना आपण संधी दिली होती त्यांनी काय 5 वर्षात विकास केला हे आपण विचारायचं आहे. आणि यंदा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे आम्ही सर्व शिलेदार आहोत. आपण सर्व धनुष्यबाणावर या ठिकाणी प्रचंड बहुमताने आम्हाला विजयी करायचे. लाडकी बहीण योजना ज्यामुळं सर्वसामान्य महिलेला सन्मान मिळाला अशी योजना साहेबांनी चालू केली. त्यामुळे गोरगरीब माझ्या माता माऊलींना स्वतःच्या पायावर या ठिकाणी उभं राहता आलं. दर महिन्याला त्यांना आज स्वतःच्या घरासाठी काही रक्कम शिल्लक राहिली. त्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मनापासून आभार मानतो. सर्वसामान्यांना न्याय देणारा एक माणूस रिक्षाचालक ते मुख्यमंत्री होतो, तसाच प्रवास आमचा देखील चालू आहे. सन्माननीय साहेबांनी सांगितलं, आदेश दिला, आपण उभं राहायचं आहे. गोरगरिबांसाठी गेले 10 वर्षापासून या ठिकाणी काम करतोय. आज विविध योजनेच्या माध्यमातून मी नागरिकांपर्यंत पोहोचलो आहे. आता माझ्या माता भगिनी विनंती करतो की आपण या ठिकाणी मला आणि माझ्या संपूर्ण बटनाला शिवसेनेला आपण विजयी करायचं आहे आणि आपण सर्व विजयी शिलेदारांना आपण या ठिकाणी पुणे मागणी पाठवायचं आहे. आपल्या सर्व समस्या या भागातल्या आम्हाला माहीत आहेत, त्या सोडवण्याच्या देखील प्लॅन आमच्याकडे तयार आहे. त्यामुळं आम्ही एकच आश्वासन देतो की येणाऱ्या महापालिकेत शिवसेनेला विजयी गुलाल लावा. आपल्या समस्या आमच्याकडनं हा आमची कॉलर धरून सोडवून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.